हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. एंजल मिश्का या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून. फोन कर कर मिशू पप्पाला फोन. मिशू, पा दे मम्माला, मम्माला दे. ती मोबाईलमध्ये जाते पा द्यायला. मम्माला दे. तू दे आता मला तू.
काय? पाऊस बोल, बोल ना.
पासूनच आहे. तर एंजलला आता गिफ्ट दिलं पाऊच है ना एंजल?
हे बघ, हे असं पण नाही होत, असंच आहे.
पकड ना.
हे बघ, हे असं पण नाही होत.
कल कितने बजे आएगा?
तो इसका पूरा ध्यान रखना पड़ेगा, ये घूम फिर के चलता है.
हाँ, इधर है ना, सब निकला हुआ है ना.
अंकल.
वो देख, वो बाय कर रही है. हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. एंजल मिश्का या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. एंजल इकडे आलेली आहे तोंड. एंजल ट्युशनला जाऊन आलेली आहे. आता तिची तयारी चाललेली आहे स्कूलला जायची. सकाळी आता थंडी बऱ्यापैकी मस्त सुरू झालेली आहे. सकाळी उठायला खूप कंटाळा येतो, पण तरी उठावं लागतं, कारण आता भरपूर दिवस झालं सुट्टी आहे, पण आजपासून रेग्युलर स्कूल सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे मग परत लवकर उठून ते आपलं रेग्युलर शेड्यूल सुरू झालेलं आहे. सकाळी उठून पहिल्यांदा सर्व आज मेंदूवडा नाश्ता केलेला, मेंदूवड्याचा चटणी केलेली आणि मग त्याच्यानंतर एंजलची तयारी वगैरे झाली. मग ट्युशनला गेली, तिथून आली ती, तोपर्यंत माझ्या घरातले सर्व कामं झालेली आहे. आणि आज दुपारच्या जेवणामध्ये तोंडलीची भाजी आणि चपाती केलेली. आज मम्मीने बनवलेली आहे भाजी, कारण आज बाबू खूप चिडचिड करत होती, मग मी तिला घेतलेलं झोपण्यासाठी, तर तोपर्यंत त्यांनी भाजी बनवून टाकली आणि मग मी चपाती केलेली. चला तर मग आता पुढचं आपलं रुटीन सुरू आहे. आता एंजलची तयारी करते आणि मग तिला पाठवायचं आहे स्कूलला. आणि मग नंतर नंतर मग मिश्का उठेल, झोपलेली आहे मिश्का. ती उठली की मग ती का आज किती तारीख काय?
काय नाही बोलते.
आज 25 डेट का? 25 का? काय 25ला?
फोन कर, कर मिशू पप्पाला फोन. आता मिश्काची आंघोळ वगैरे झालेली आहे, रेडी झाली आहे ती. आणि तिला ना माझा फोन पाहिजे होता कॉल करायला, तर तिला हा असाच घरामध्ये यूज नाही होत, तर तो तिला खेळायला दिलाय. हॅलो बोल मिशू, पा दे मम्माला, मम्माला दे. ती मोबाईलमध्ये जाते पा द्यायला, मम्माला दे. तू दे आता मला, तू दे आता मला, तू दे ना. अशी करते तू. तुझा मोबाईल कुठे आहे? तुझा मोबाईल कुठे? तुझा मोबाईल कुठे? तू बोल, पप्पाला बोल. हां, खाऊ घे ना, खाऊ घेऊन यायला लाव पप्पाला. हॅलो कर, तुझ्या मोबाईलने हॅलो कर. हॅलो, ह्या मोबाईलने कर. हा बघ, ह्याने, ह्या मोबाईलने कर. हॅलो, हॅलो कर. हॅलो, पप्पाला बोल खाऊ घेऊन यायला. हॅलो, हां तुझ्या मोबाईल, हा मला लागन तुझ्या मोबाईल. शी तोंडात नाही घालायचं, असं करायचं. हॅलो, कानाला लाव, कानाला लाव. हां हॅलो, आई माझं लावते. हॅलो हॅलो मिश्का, हॅलो. तुझ्या कानाला लाव. पप्पा, दीदी बोल, दीदी. My God. Thank you बोल तन्मयला.
Thank you Tanmay.
त्याला उद्या रिटर्न गिफ्ट द्या काहीतरी, चॉकलेट घेऊन जा.
काय? पाऊस बोल, बोल ना.
Thank you Tanmay.
चल ठीक आहे, चल.
चला, एंजल आलेली आहे स्कूलमधून आणि आता तिची चाललेली आहे डान्स क्लासला जायची तयारी.
तयार.
एंजलचा जो स्कूलचा बेस्ट फ्रेंड ज्युनियर सिनियरपासूनचा आहे, तर एंजलला आता गिफ्ट दिलं पाऊच है ना एंजल? पकड तुझा फोटो पकड ना.
हे बघ, हे असं पण नाही होत, असंच आहे. हे बघ, हे असं पण नाही होत, असंच आहे.
हां, आणि माझे पण, त्याची मम्मी माझी पण फ्रेंड आहे, आम्ही दोघे चांगले फ्रेंड आहे. आणि आता दुसरी एक फ्रेंड आलेली आहे बाहेर.
शादी करवा रहा हूँ. अब देखना मैं शादी कर।
मैं बोली अंकल बोल रहे दूसरे शादी करके अरे दूसरा, हाँ, उनको लगा उनका दूसरा शादी, पहला हो गया ना.
अरे नहीं भाई,
है ना?
बिहान.
ऐसा नहीं बोला मैं बोला उसमें कोई
लग गया. आंटी, उसको फिर से दवाई लगाओ हाथ में.
कितना दवाई लगाने का?
आंटी, उसको पाउडर है ना, पाउडर लगा दो.
हाँ, ये इधर आ। हाँ, इधर पाउडर लगा.
जो एक से
समझता है. कल कितने बजे आएगा?
तो इसका पूरा ध्यान रखना पड़ेगा, ये घूम फिर के चलता है.
हाँ, इधर है ना, सब निकला हुआ है ना.
चलता है, हमको डरता है.
टाटा अंकल.
वो देख, वो बाय कर रही है.
बाय बोलो बाबू को, बाय बोलो, बोलो कल आऊंगा
बाय
बाबू बाय कर रही है.
बाबू, सो रही थी एकदम रेडी
बाय.
हाँ, बाय.
रहना, फिर हम दोनों खेलेंगे, क्योंकि मैं सोने तो दूंगा नहीं.
<laughs>
हाँ, आप बर्थडे बनाएंगे अपन.
हाँ, कल हम लोग केक लेके आएंगे, बर्थडे करेंगे हम लोग फिर.
बड़ा वाला लेके आना विहान, बड़ा वाला लेके आना.
हाँ,
Birthday to you, happy
हाँ, happy birthday
2 2
birthday.
to you.
हाँ, हैप्पी बर्थडे करेगा, हैप्पी बर्थडे.
बड़ा वाला केक लाते हैं हम लोग कल. चलो अभी बस, बाय बाय बोलो, बाय बोलो, बाय बोलो.
बाय.
हाँ, कल टू you करेंगे, कल केक लेके आएंगे. चलते अभी पापा को बोलते हैं लेके फ्रिज में रख लो, फिर हम लोग कल केक लेके आएंगे, कट करेंगे, फिर उसके बाद खाएंगे.
हाँ,
हा बाप, ऐसे काय
ऐसे केक खाएंगे, नम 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 नम.
कट कट करेंगे का नहीं का?
तो फू पण करून दाखवते कट.
नहीं, पहले कैंडल्स करेंगे, फिर कट करेंगे, फिर खाएंगे. हाँ, ऐसे हाँ, नम नम ऐसे खाएंगे केक. हाँ, ऐसे नम नम.
नम नम.
नम नम खाए.
बाय करो, बाय करो.
सर्व समजतो त्याला.
बाय कर बाय.
नम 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 नम.
हाँ, केक नम नम.
हाँ, मेरे लिए भी लेके आना केक.
हाँ बोलो, ओके ओके,
हाँ, लेके आएगा ना?
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक है.
हाँ, लेके क्या क्या है?
क्या
गोळी
गोली.
दवाई? हाँ, आंटी का दवाई, आंटी को बुखार है ना भैया.
गोली दिखा रहा है, गोली दिखा रहा है.
चलो बाय.
बाय बोलो, बाय बोलो.
बाय एंजू, बाय कर. Tata, bye bye.
Tata बाबू, बाबू.
Anju bye करतोय का तो?
ए, हाँ, bye bye bye
हा, बाय bye.
हम लोग अभी यूट्यूब पे दिखने वाले हैं,
bye bye bye. वो भी बाय कर रहे, बाय बाय.
हा, वो बाय करे, देख, बाय.
हम लोग यूट्यूब पे दिखने वाले.
हाँ, बाय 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 बाय.
आटा नहीं, वो मटका है.
ए बाय प्रिया, बाय बाय.
आलेले आत्ताच गेले त्याचे फ्रेंड वगैरे आणि मम्मी पण गेलेली आहे कामाला. एंजल जेवण करते. बाबू आज झोपलेली आहे लवकर. बाबूची थोडी तब्येतच ठीक नाही वाटत आहे, तर दवाखान्यात नेलं पाहिजे तिला. आणि आज जेवणामध्ये बनवलेलं आहे भोपळा बनवलेला आहे चण्याची डाळ टाकून आणि 3-4 हे केलेलं, पुरणपोळी केलेली. तर चला मग आता ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्याने चॅनेलला सबस्क्राईब नाही केले त्याने पटकन सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय, गुड नाईट. परत एकदा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत उद्या. Good night.